मराठा समाजाला hydrabad gazette नुसार obc प्रमाणपत्र देण्यास सरकारने मंजुरी दिली आहे. hydrabad gazette मध्ये ज्या मराठ्यांची जात कुणबी म्हणून नोंद करण्यात आली आहे त्यांना आता कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे. याबाबत आजच निर्णय देण्यात आलाय. यामध्ये नेमकं chandrashekhar bawankule यांनी काय सांगितलंय तेच सांगणार हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. सरकारने काढलेल्या जी आरमध्ये obc नेते नाराज झालेत. obc नेत्यांकडून या जी आर विरोधात भूमिका मांडण्यात आली आहे. मंत्री chhagan bhujbal यांनी तर थेट हायकोर्टात जी आरला आव्हान देण्याचं ठरवलंय. या दरम्यान obc उपसमितीची महत्त्वाची बैठक आज पार पडली आहे. मंत्री chandrashekhar bawankule यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. या बैठकीनंतर chandrashekhar bawankule यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी एक अतिशय महत्त्वाचं वक्तव्य केलंय जे सध्या चर्चेत आहे. hydrabad gazette नुसार जे जात प्रमाणपत्र दिलं जाणार आहे, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा प्रमाणपत्र देताना कोणत्याही खाडाखोड केलेल्या कागदपत्रांच्या आधारावर ते जात प्रमाणपत्र दिलं जाऊ नये अशी काळजी संबंधित अधिकाऱ्यांनी घेतली आहे. याबद्दल बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली अशी माहिती chandrashekhar bawankule यांनी दिली आहे. मंत्री chhagan bhujbal यांनी बैठकीत काही दाखल्यांचे पुरावे दाखवले. त्यामध्ये खाडाखोड करून कागदपत्रांमध्ये कशी मोडतोड होते आणि जात प्रमाणपत्र मिळवली जात आहेत याबाबत खुलासा करण्यात आला. त्यामुळे या बैठकीमध्ये असं ठरलंय की जात प्रमाणपत्र देताना ते चुकीच्या दाखल केलेल्या कागदपत्रांच्या आधारावर दिलं जाणार नाही याची काळजी घ्यावी. यासोबतच याबाबतचा जो आदेश आहे तो अधिकाऱ्यांना देण्यात यावा असं सुद्धा बैठकीत सांगण्यात आलंय. chandrashekhar bawankule यांनी माध्यमांशी काय संवाद साधलाय ते पाहूया.
जेव्हा कुठलंही आपण प्रमाणपत्र देतो, जातीचं प्रमाणपत्र देतो, तेव्हा त्याचे बंधन आहेत. आमचे प्रांत येतात, तहसीलदार त्या ठिकाणी शिफारस करतात आणि प्रांत इश्यू करतात. तेव्हा जे काही अप्लिकेशनचं फॉर्मॅट आहे त्या अप्लिकेशन फॉर्मॅटमध्ये लिहिलं आहे कुठलंही जात प्रमाणपत्र इश्यू करताना काय काय डॉक्युमेंट द्यावे लागतील. आणि आता तर आपल्या जी आरमध्ये स्पष्ट आहे की तुम्हाला कुठले कुठले प्रमाणपत्र जोडावे लागतील तरच त्या ठिकाणी जात प्रमाणपत्र इश्यू करतात. आज माननीय भुजबळ साहेबांनी जे काही डॉक्युमेंट या ठिकाणी समितीसमोर आणले त्यामध्ये जवळपास पंधरा सोळा डॉक्युमेंट त्यांनी दाखवले ज्या ठिकाणी फोर्जरी झाली, म्हणजे खोडतोड झाली आहे. तर आमचं एवढंच या ठिकाणी समितीचं सर्वांचंच या ठिकाणी एकमत आहे की कुठल्याही फोर्जरीचे असलेल्या डॉक्युमेंटवर कुठल्याही तहसीलदार प्रांतांनी फोर्जरी डॉक्युमेंटवर मात्र सर्टिफिकेट इश्यू करणे योग्य होणार नाही. नियमाप्रमाणे मराठा कुणबी कुणबी मराठा असेल तरच त्या ठिकाणी तुम्ही इश्यू करा. जे काही आपल्या राज्य मागास आयोगाने मराठा कुणबी आणि कुणबी मराठा समाजाला obc मध्ये घेतला आहे, तर त्या तेव्हाची जी कार्यपद्धती त्या ठिकाणी इश्यू केली होती किंवा जे काही मार्गदर्शक तत्व राज्य मागास आयोगाने दिले होते त्या मार्गदर्शक तत्वाप्रमाणे तुम्ही त्या ठिकाणी त्याच्या विरुद्ध जाऊ शकत नाही. पूर्ण डॉक्युमेंट शोधून मगच त्या ठिकाणी आपल्याला कुणाचे प्रमाणपत्र इश्यू करता येतं जातीचं. ही सर्वांकरताची कायदे कार्यपद्धती आहे. शेड्यूल कास्ट असेल, शेड्यूल ट्राईब असेल, obc असेल, कोणी असेल, याची कार्यपद्धती ठरली आहे, प्रांताची कार्यपद्धती ठरली आहे. कोणत्याही पद्धतीचं चुकीचे डॉक्युमेंट जाणार नाही. पण भुजबळ साहेबांनी जे दाखवलं, काही फोर्जरी डॉक्युमेंट त्यांनी आता समितीसमोर आणले होते, त्यावर आम्ही असा निर्णय घेतला की कुठल्याही फोर्जरी डॉक्युमेंटच्या आधारावर कुठल्याही प्रांताने चुकीच्या पद्धतीने दाखले देऊ नये, एवढं मात्र त्या ठिकाणी हे कार्यपद्धतीचा भाग आहे, तो भाग त्यांनी पूर्ण करावा.
खरं तर हे नियमांनी आहे, जिथे मराठा कुणबी, कुणबी मराठा आहे तिथे आक्षेप नाही, अशी देखील चर्चा या बैठकीमध्ये करण्यात आली होती. आमच्या obc मंत्रालयाला जवळपास एकोणतीसशे कोटी रुपयांचं बजेट आहे, ती रक्कम obc मंत्रालयात मिळाली पाहिजे. ओबीसींचे जवळपास बावीस उपमहामंडळ आहेत, त्यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी obc मंत्रालयाने अर्थ मंत्रालयात सादर केले पाहिजेत, अशी चर्चा या बैठकीत झाल्याची माहिती बावनकुळे यांनी दिली. काही पदांचे अनुशेष आहेत, तो अनुशेष भरावा असा प्रस्ताव पाठवण्याबाबत चर्चा करण्यात आली. सर्वच विषय नियमात बसणारे आहेत. obc मंत्रालयातून चालणाऱ्या योजना बंद पडू नये अशी क-, अशी माहिती या बैठकीमध्ये झाल्याचं chandrashekhar bawankule यांनी सांगितलंय. तर सध्या मराठा आरक्षण हा मुद्दा manoj jarange पाटील यांच्यामुळे चर्चेत आला. त्यानंतर hydrabad gazette ची सुद्धा चर्चा झाली आणि आता chhagan bhujbal हे obc आरक्षणाला घेऊन विविध मुद्दे मांडताना दिसून येत आहेत आणि त्याच अनुषंगाने आज एक महत्त्वपूर्ण बैठक झाली आणि त्यामध्ये chandrashekhar bawankule यांनी नेमकं त्या बैठकीमध्ये काय काय झालं याची माहिती दिलेली आहे. तर मराठा आरक्षण आणि obc आरक्षण याबद्दलची तुमची नेमकी मतं काय आहेत ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.